हिवाळा, वातावरणातली कडाक्याची थंडी आणि घरात राहूनसुद्धा आखडलेले सांधे. आता हे सांधे हिवाळ्याच्या दिवसात का आखडतात किंवा हिवाळ्यात सांधेदुखी का वाढते याविषयी मागच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघितलं आहे, कारणं व्यवस्थित लक्षात घेतली आहेत. आता या सांधेदुखीवर उपाय काय करायचे ते बघूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि गेली 15पेक्षा जास्त वर्ष आयुर्वेदिक चिकित्सक म्हणून काम करत असताना मला आलेले अनुभव आणि मला समजलेला आयुर्वेद तुम्हा सगळ्यांपर्यंत साध्या सोप्या भाषेत पोहोचवण्यासाठी सुरू केलेल्या स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सांधेदुखीसाठी सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे वातशामक उपचार करणं. हिवाळ्यामध्ये वाढलेल्या थंडीमुळं आणि वाढलेल्या कोरडेपणामुळं शरीरात वात वाढतो, म्हणून आपल्याला वातशामक उपचार सगळ्यात आधी करायचे आहेत. आणि यात स्नेहन, स्वेदन, परिवेष्टन आणि उष्ण उपचार यांचा समावेश होतो. स्नेहन म्हणजे शरीराला स्निग्धता म्हणजे आवश्यक असा तेलकटपणा देणाऱ्या पदार्थांचा, विशेषतः तेलातुपाचा वापर करणं. खरं तर अशी स्निग्धता शरीराला आतून आणि बाहेरून दोन्हीकडून देणं गरजेचं असतं, म्हणून स्नेहन आपल्याला बाहेरून करायचं आहे आणि शरीराला आतूनही पुरवायचं आहे. आता दिवाळीपासून सुरुवात करून पुढे जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत आपण नियमितपणे त्वचेला तेल लावणं गरजेचं आहे, हे पण स्नेहनच आहे. फक्त तेलाचा हात सांध्यांभोवती फिरवण्याऐवजी सांध्यांना तेल लावून ते मुरवणं किंवा मांसपेशींमध्ये तेल मुरवणं हे सांधेदुखी टाळण्यासाठी उपयोगी ठरतं. ज्यावेळेला फक्त जास्त काम झाल्यानंतर थोडेसे सांधे कुरकुरतात किंवा उठता बसताना सांध्यात आवाज येतो आणि थोडेसे सांधे दुखतात, अशा वेळेला सांध्यांमध्ये ताकद येण्यासाठी म्हणून शतावरी, अश्वगंधा, बला अशा काही औषधांपासून तयार केलेलं सांध्यांना आणि मांसपेशींना ताकद येणारं तेल आपण सांध्यांना मसाज करण्यासाठी वापरू शकतो. आणि ज्या वेळेला सांध्यांमध्ये ठणका जास्त आहे, सांधे सततच दुखत आहेत किंवा सांध्यांची खूप झीज झालेली आहे, अशा वेळेला वेदनाशामक औषधं घालून तयार केलेलं आयुर्वेदिक तेल सांध्यांसाठी वापरणं जास्त योग्य ठरतं. आणि अशा वेळेला बाहेरून तेल लावण्यासोबतच स्निग्ध गुण असलेली, झीज कमी करतील अशी आणि वेदना थांबवतील अशी औषधं पोटातून घेणंसुद्धा जास्त गरजेचं ठरतं. अर्थात ही औषधं तुमचे वैद्य तुम्हाला नक्कीच सुचवतील, पण अगदी सुरुवात म्हणून किंवा डेली जॉईंट केअर म्हणून रोज सांध्यांना तिळाचं किंवा खोबरेल तेलाचा मसाज अलगद करावा. मात्र जर सांध्यांना सूज आहे, लालसरपणा आहे तर स्नेहन टाळायला हवं. हात लावल्या लावल्या सांध्यांमधून कळ येते अशी स्थिती असेल तर स्वतःचे सांधे स्वतः हाताळायला नकोत, इथं तातडीनं वैद्यांचा सल्ला घ्यायला पाहिजे. आता स्वेदन, स्वेदन म्हणजे शेकवणं. उष्णतेमुळं वाताचा शीत गुण कमी होतो, अर्थात थंडीमुळं वाताची सिस्टीम बिघडली असेल तर शेकवल्यानं त्रास कमी व्हायला मदत होते. हे शेकवताना आंघोळीच्या वेळी गरम पाण्यानं शेकवणं किंवा गरम पाणी पिशवीत घेऊन हॉट वॉटर बॅगनं शेकवणं अशा पद्धतींचा वापर करता येतो. तसंच गरम वाळू एका सुती पिशवीत भरून त्या पिशवीनं शेकवणं किंवा मीठ गरम करून शेकवणं, वीट गरम करून शेकवणं अशा पद्धतीसुद्धा वापरता येतात.
4 चमचे ओवा, 7-8 चमचे दशमूळ भरड, 1 चमचा सुंठ पावडर अशी छोटीशी पुरसुंडी बांधून ती गरम करून त्याने सांधा शेकवला तरीसुद्धा सांधेदुखी कमी व्हायला मदत होते. आवेष्टन म्हणजे गुंडाळून ठेवणं. यात तुम्ही तुमचे दुखरे सांधे किंवा नाजूक सेन्सिटिव्ह झालेले सांधे गरम उबदार कपड्यांमध्ये गुंडाळून ठेवणं अपेक्षित आहे. हा असा थोडासा उबदारपणा आपल्याला शरीराच्या बाहेरच्या वातावरणात सुद्धा थोडा मेंटेन करायचा आहे. यासाठीच डोक्याभोवती जाड उबदार सुती किंवा लोकरी टोपी, पूर्ण शरीर झाकणारे उबदार कपडे, हातापायात उबदार सॉक्स अशा पूर्ण गुंडाळलेल्या स्थितीत सांधेदुखी असणाऱ्यांनी राहायला पाहिजे. थंड फरशीवर उघड्या पायांनी यांनी अजिबात फिरू नये. फक्त स्लीपर घालणं अशा वेळेला खरं तर उपयोगी ठरत नाही. थंडीमध्ये फरशीवरून चालताना पायात उबदार सॉक्स घालून मग त्याच्यावर उबदार बूट किंवा थंड पडणार नाहीत असे स्लीपर्स घालायला हवेत. घरात थंड हवा डायरेक्ट शिरणार नाही आणि घरातलं वातावरण थोडंसं उबदार राहील याची काळजी सगळ्यांच्याच आरोग्यासाठी घेणं गरजेचं आहे. फॅनचा वारा अंगावर येईल अशा प्रकारे खिडकीजवळ गारठ्याला झोपायला जाणं यांनी टाळायला पाहिजे. झोपताना उबदार वातावरणात पुरेसं उबदार पांघरूण घेऊनच झोपावं. वातावरण थंड असेल तर प्यायला गरम पाणीच वापरावं. शिवाय हातपाय धुवायला अगदी सकाळ सकाळच्या प्रातर्विधीला तोंड धुवायला सुद्धा गरम पाणीच वापरावं. सकाळ सकाळची सांधेदुखी आणि सकाळचे सांधे आखडणं अशा मार्गाने आपण टाळू शकतो. आता दुसरा उपाय म्हणजे शारीरिक हालचाली वाढवणं. जर सांधे दुखत असतील, ऑलरेडी खूप झिजले असतील तर व्यायाम करून आपण त्यांना जास्तच दुखावत असतो. पण काही विशिष्ट व्यायाम ज्यामुळे गुडघ्यांच्या, मांड्याच्या आणि पोटऱ्यांच्या मसल्समध्ये ताकद येईल आणि त्यामुळे दुखणाऱ्या सांध्यांवर पडणारा भार थोडाफार कमी होईल असा व्यायाम करायला हरकत नाही. मात्र अशासाठी तज्ज्ञ व्यक्तीचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. सांधे आखडतात पण दुखत नाही आहेत किंवा सांध्यांची लवचिकता थोडी कमी झाली आहे असं वाटतं, त्यावेळेला मात्र शारीरिक हालचाली हळूहळू ठरवून व्यवस्थित वाढवायला हव्यात. सांध्यांचे सूक्ष्म व्यायाम करायला हवेत जेणेकरून रक्ताभिसरण वाढेल, सांध्यांना पोषण मिळेल. घरातल्या घरात सूक्ष्म व्यायाम करावेत, जागच्या जागी जॉगिंग करावं, योगासनं करावीत. कोवळी उन्हं दिसली की ताबडतोब उन्हात जावं, जिथं सूर्यनमस्कार घालावेत. ज्यांचे सांधे दुखतात त्यांनी उन्हात व्यायाम जरी नाही केला तरी उन्हामध्ये बसून सांधे तरी न विसरता शेकवावेत. बऱ्याच वेळेला हिवाळ्यात कामाचा उत्साह वाटत नाही किंवा अगदी मूड नसल्यासारखं वाटत राहतं. याला SAD म्हणजे सीझनल अफेक्टिव्ह डिसऑर्डर असं म्हटलं जातं. सूर्यकिरणांचा संपर्क कमी आल्यानं शरीराचं जे सर्कॅडियन रिदम किंवा आपलं बायोलॉजिकल क्लॉक आहे, जे नैसर्गिक घड्याळ आहे, ते बिघडतं. झोपण्याच्या आणि जागं होण्याच्या वेळा बदलतात आणि मानसिक स्थितीसुद्धा बदलून जाते, अगदी गळून गेल्यासारखं वाटतं. असा जर प्रकार वारंवार होत असेल तर सूर्यकिरणं अंगावर अवश्य घ्यायला हवीत. आता सगळ्यात महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे योग्य प्रकारचा संतुलित आहार. हिवाळ्यात आहार घेताना विशेषतः सांधेदुखी असताना थोडा जास्त संतुलित आहार घ्यायला हवा.
एक तर पहिली गोष्ट, आपण जे खातो पितो त्यानं आपला वात वाढणार नाही आणि शरीरातला कफधातू म्हणजे प्रोटेक्टिंग कव्हरिंग सिस्टीम ती नॉर्मलच राहील याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. जे आपण खातोय त्यानं शरीराचं कुपोषण होणार नाही, अगदीच आपली उपासमार होणार नाही आणि शिवाय अति खाऊन आपल्या शरीरामध्ये अपचन होणार नाही अशी काळजी आपण इथं घ्यायला पाहिजे. आता हा सुवर्णमध्य जर साधायचा असेल तर आपली पचनशक्ती, आपलं वय, आपल्याला लागणारी भूक आणि आपलं दिवसभराचं जे काही शेड्यूल आहे त्या सगळ्याचा विचार करून आपल्या दिवसभराचं खाण्यापिण्याचं किंवा डाएटचं टाईमटेबल आपण ठरवून घ्यायला पाहिजे. भूक भरपूर लागली, भरपूर खाल्लं पण पचन झालं नाही, मग पोट जड झालं, अंग जड झालं, वारंवार असंच होत गेलं, दुर्लक्ष केलं, आम तयार झाला, सांधेदुखी झाली, हा प्रकार होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. अर्थातच पचनशक्तीवर लोड येणार नाही असं अन्न आपण घ्यायला हवं. वाढलेला वात कमी करणारा, हाडांना पोषण देणारा, सांध्यांना वंगण पुरवणारा, शरीरातला अस्थिधातू म्हणजे शरीरातली हाडं व्यवस्थित ताकदवान ठेवणारा हा आहार आपल्याला घ्यायला हवा. आता वाताचं शमन करणारा आहार घेताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ही घ्यायची आहे की जेवण गरम हवं. गरम जेवणामुळं अन्न चांगलं पचतं, शिवाय वातावरणातल्या थंडीमुळं पोटाला होणारे त्राससुद्धा टळू शकतात. ज्यांना जेवताना गार डबा घ्यायला लागतो त्यांनी जेवताना आणि इतर वेळीसुद्धा गरम पाणी प्यायला हवं. जेवण स्निग्ध गुणांचं असावं, म्हणजे जेवणातून आवश्यक असा चांगला तेलकटपणा आतड्यांना, त्वचेला, मांसपेशींना, सांध्यांना मिळू शकतो, ज्यामुळे सांध्यांमधलं वंगण व्यवस्थित राहतं, सांधे झिजत नाहीत, कुरकुरत नाहीत. सांध्यांना आणि हाडांना स्निग्धता व्यवस्थित मिळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवणात तेलातुपाचा योग्य प्रकारे वापर करायला हवा. सध्या जो डाएट म्हणून झिरो ऑइल कुकिंगचा प्रकार आहे तो सांध्यांच्या आरोग्यासाठी भविष्यात त्रासदायक ठरू शकतो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. जेवताना भाजी, आमटी यांना तेलाची व्यवस्थित फोडणी वापरावी. चिकटपणा कमी करण्यासाठी किंवा चकचकीतपणा किंवा ट्रान्सपरंट दिसण्यासाठी म्हणून केमिकल प्रोसेस केलेलं जे रिफाईंड तेल आहे ते वापरणं आपण टाळायला पाहिजे. ज्यांना सवय आहे त्यांनी चटणीसोबत कच्चं तेल घ्यावं, पोळीसोबत तूप, भाकरीसोबत लोणी वापरावं. शक्य असेल तिथे भाजी, आमटी, कढी, कोशिंबीर यांना तुपाची फोडणी द्यावी. जेवणात ओल्या खोबऱ्याचा वापर वाढवावा. शेंगदाण्याची, जवसाची, सुका खोबऱ्याची चटणी वापरावी. आता हे सगळं खाल्लेलं पचतंय ना याकडे मात्र बारकाईनं लक्ष ठेवावं. थोडक्यात संतुलित सुवर्णमध्य साधणारा आहार आपण हिवाळ्यामध्ये घ्यायचा आहे. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपली प्रतिकारशक्ती चांगली ठेवणं. हिवाळ्यामध्ये होणाऱ्या सर्दी खोकल्यानंतर येणारा ताप, अंगदुखी, सांधेदुखी किंवा फ्लूसारखे काही व्हायरल इन्फेक्शन यामुळे होणारी सांधेदुखी या सगळ्या व्हायरल इन्फेक्शनच्या मागे आपली कमी झालेली प्रतिकारशक्ती असते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याच जणांना हा खरं तर प्रश्नच आहे की फक्त हिवाळ्यामध्येच नव्हे तर ज्या वेळेला एक ऋतू संपून दुसरा ऋतू सुरू होतो त्यावेळेलासुद्धा वारंवार आजारपण येतात. काय केलं की ही अशी आजारपणं टाळता येतील? आता या प्रश्नाचं उत्तर आयुर्वेदानं दिलेलं आहे, ते म्हणजे ऋतुचर्या पाळणं. ऋतुचर्या म्हणजे सीझनल चेंजेसनुसार आपल्या रोजच्या खाण्यापिण्याच्या शेड्यूलमध्ये करायचे साधे सोपे पण अतिशय गरजेचे असलेले बदल.
आता हिवाळ्यामध्ये आपली ऋतुचर्या कशी ठेवायची, नाश्ता करायचा का, दुपारी जेवणात काय खायचं, भाज्या कुठल्या खायच्या, पाणी कसलं प्यायचं, व्यायाम करायचा की नाही, करायचा असेल तर किती करायचा, हे सगळं सांगणारा एक डिटेल व्हिडिओ मी यापूर्वीच पोस्ट केला आहे, तो तुम्ही अवश्य बघा, जेणेकरून हिवाळ्यामध्ये आजारपण येणंही टळेल. यासोबत तुमची प्रकृती, तुमचं वय सगळ्यांचा अभ्यास करून योग्य असं एखादं रसायन औषध, ज्याला तुम्ही आयुर्वेदिक टॉनिक समजू शकता, असं टॉनिक किंवा आयुर्वेदिक टॉनिक तुम्ही घेऊ शकता. या आयुर्वेदिक रसायन औषधांचा वैद्यांच्या सल्ल्यानं अवश्य वापर करा. नियमितपणे व्यायाम, ध्यानधारणा, शांत सकारात्मक जीवनशैली, संतुलित प्रकृतीनुसार आहार या सगळ्यांचा जर व्यवस्थित ताळमेळ राखला तर प्रतिकारशक्ती हिवाळ्यातच नव्हे तर कायमच वर्षभर अगदी चांगली ठणठणीत राहू शकते. तर असा हा हिवाळा हाडं गोठवणारा, सांधे धरणारा न ठरता प्रत्येकासाठी निरोगी, समाधानी, आनंदी आयुष्य घेऊन येईल अशी आशा करूया आणि अर्थातच त्यासाठी आयुर्वेद स्वीकारूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आयुर्वेद असाच आपण समजून घेऊया. वेदानं सांगितलेले वेगळे विषय घेऊन परत लवकर भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.